बाबा इस्त्री करतोय, जा. गेला का बाबा इस्त्री करतोय, जा जा.
अरे ती काय करून आलंय?
माहित नाही मला.
सू करून आलंय आज जाऊन बाथरूम मध्ये तो ते पाय म्हटले.
चालू केले. बोलले पाय तुम्ही पाणी मारलं नव्हतं शर्टला म्हणून मारलं पाणी.
बघ.
तेव्हा दाग स्पष्ट दिसतात.
तुझ्यामुळे झालंय हा सारं ते.
काय मी त्याला म्हणलं काय? मी फक्त हळूच म्हणलं होतं जा बाबाकडे.
बाबड्या, ए तुला कोणी सांगितलं इकडे यायला? आईने ना? कोणी सांगितलं? आईने. जाते रे, उठ उठ.
ठसे बघा.
बाथरूम मधून आलंय ते सू करून, तो पाय बघ.
बाबड्या भूक लागली ना बाबाला त्रास देऊन. हम्म.
तुझ्यामुळे ती आलं नसतं इकडं, पण तुला लय हवस आहे. हात कोण करा हा तू हात कोण करायला होतीस?
मला काय तो बघत होता काय करतात बाबा. मी म्हणलं जा बाबा क.
गप्प बस.
बघ बबी तुझ्यामुळे मला बोलणी बसतात.
तो तिकडे चालला होता तर काय म्हणली, बाबा इस्त्री करतो जा बाबा आतमध्ये म्हणली का नाही तू?
आजी सांगितलं होय बाबा बबू मी तुला तू सांग मला खरं सांग तू. मी फक्त जा म्हणलं होतं काय केलंय बघून ये.
होय. तो किती काय झाला परत पार बाथरूम मधून
<laughs>
एवढा तर शहाणा आहे.
तहान लागली त्याला,
हा, आला असेल ना.
दमलाय बिचारा.
गप्प बस उग, तुझ्यामुळे करताय ते, ते तुला सपोर्ट आहे त्याचा तुला तुझा.
अच्छा बाई बबी बघ काय म्हणतो बाबा. शी नक्की द्यायची नसते बा. छे
होय, लक्ष नसतं द्यायचं. मग येऊ दे पाय घेऊन पाय ओले कपड्यावरती चांगले.
पिते पाणी डुबुक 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 डुबुक
पाणी पिल्यावर येईल ना इकडं.
झालं. जा जा जा. बाबाची इस्त्री राहिली, जा. जा, इस्त्री राहिली बाबाची. तो कसं बघते माझ्याकडे.
आयडिया देऊ नको त्याला,
बाबी बाबा कशा बाबा
आयडिया देऊ नको, आयडिया देऊ नको.
मी सांगायला तो ऐकायला एवढा हुशार आहे होय.
तुझ्यामुळेच आलाय तो आता.
तर म्हणलं बघा गरम लागतंय का कसं होतंय काय.
तिकडे बसला. अरे इस्त्री केली मी त्याला. उठव ए बाबड्या, उठ रे, उठ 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 की बाब्या, ए हिरो
ये बघू चल घेते मी तुला ये. नाही म्हणते. अहो थंडी वाज वाजली आता मग गरम होतंय बाहेर.
त्याला इथून घेऊन जा. उठ बाबड्या, उठ उठ चल, उठ उठ. नाही काय नाही, तिकडे जाऊन आंघोळ कर बाबा, इथं नको करू. उठ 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 ना बाबड्या. ए हिरो बबी बाळा ऐक ना. ए ए, हुशार आहे. अरे ऐक तर दोन मिनिटं. तू हुशार आहे का नाही? <laughs> हुशार आहे का नाही तू? हुशार आहे का नाही सांग मला. उठ के बाबड्या.
ये तू पिक्चर नाही का नाही छंगड.
जा जा, बस झालं, राहू दे, मला नाही करायची इस्त्री. पाय घेऊन आले तसलं पाण्याचे कुठं गे- पाणी प्यायला गेलं तर का पाणी तर इथं पितंय, तिकडे गेला असं याला सुला ते पाय घेऊन आले शर्टवर.
किती गुड बॉय आहे माझे बोंब.
हो गुड बॉय आहे ना तुझ्यासारखाच.
हो. कसे एक नंबर बॉय आहे माझे, दोन नंबर तू.
तू त्याला सांगते असले उलटे काम कराय ते करत नाही.
हा.
शहाणा पोरगा आहे माझा तसा. तूच तूच बघ गेला आता, झाले उलटे काम करायला चालू, गेलं पळालं. आता सारं झालं, नाही झोपणार तो, हटकूर आहे ते, जाणून बुजून करते मला.
मग तेच म्हणलं ना, बाबाचा शर्ट नाही घेत.
शर्ट असता तर उड्या मारल्या असत्या, आता गेला निघून. ए ए हिरो Kingbabdya, ए पाटील उठ, चल उठ उठ उठ. अरे मला उशीर झाला बाब्या. जाणून बुजून करतो का? हो काय हो. ए राजा बाब्या, ए अरे उठ रे, अरे उठ बाबड्या. बाकीच्यांना बोलून घे. ए त्याला मारतो काय मग? तुला सारच पाहिजे, त्याला नको का? ते बघ बाबड्या, ए उठ रे बाब्या.
शंभू पण तिथंच आहे ना?
अरे काय येड्यावानी करते राव मला. उठ ना मला. ए अरे धुतलेले कपडे आहेत बाबड्या ते. बाळा ए पिल्या, <laughs> वर झोपला होता ना तू? वर झोपला होता ना? हा शंभू, चल चल उठ बाळा, उठ उठ. ते ना ते अरे तू हुशार आहे बाळा, तू हुशार आहे.
करा काम करा, इस्त्री करा, जसं करायचं तसं करा. तेच करीत बसायचं आता तुमचं मी बघत बसतो तुम्हाला नुसतं मी पोरांना. उठ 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 बाळा, शंभू उठ उठ बाळा, हुशार आहे, उठ. चल चल, इथे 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 बस, इथे इथे बस ना. अरे राजा ऐक जरा. ते हुशार पोरगं गेलं. ते कुठे? जा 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 बाहेर जा, बाहेर जा, जा बाबड्याकडे पळ जा. हा जा, हुशार आहे, हुशार आहे, जा जा.
तिघीने काय.